कुंभारी गोदुताई विडी घरकुल परिसरातील नवनीत मराठी विद्या मंदिर येथे 77वा भारतीय प्रजासत्ताक दिन आणि वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साह आणि देशप्रेमाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. भारतीय लोकशाहीचा हा पवित्र सोहळा साजरा करण्यासाठी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक चौगुले सर होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी बंडगर सर यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना देत उपस्थितांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विशद केले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बालाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शंकर चौगुले होते. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत आधुनिक काळात विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी स्नेहसंमेलन हे हक्काचे व्यासपीठ असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी महात्मा विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका आणि संस्था सचिव शारदा चौगुले, संस्थेचे संचालक अमर चौगुले, सौरभ चौगुले, संस्थेचे सीईओ नागराज चौगुले, सोमनाथ प्रशालेचे मुख्याध्यापक शहाजी नीळ तसेच इतर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण विद्यार्थ्यांनी सादर केलेली देशभक्तीपर गीतांवरील कवायत ठरली. अत्यंत शिस्तबद्ध आणि लयबद्ध सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून भारतीय संविधान, स्वातंत्र्य लढा आणि थोर क्रांतिकारांचे विचार मांडत देशाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचा संकल्प व्यक्त केला.